बघा कसे बिमार पडलेत. ए आवाज ऐकून उठू नका ना, मूड खराब होईन सगळा व्हिडिओचा. का बसा, उठले बाबा ते जाऊ द्या. असं दाखवायचं होतं की पिल्लं बिमारी, पण ती आता काय क्लिअर आहे त्याच्यामुळं. हां बरं, इकडे झोपेले आरामशीर एक. तर बघा असे बिल्ल बिमार पडले, त्यांना उठता येईना काय व्हायना. तर एक गोष्ट आहे बघा, मीही परेशान आहे, तुम्ही बी परेशान होसान. तर कोणती गोष्ट आहे जिच्यापासून तुम्हाला वाचायचं आहे आणि त्याच्यामुळंच तुम्ही पशे. तर बघा मित्रांनो, एक चुकी आहे जी तुम्ही वारंवार करताय आणि ती चुकी तुम्हाला टाळायची आहे, नाहीतर तुम्ही परेशान आणि इकडे रंधे भैया पण परेशान. बघा कोणती चुकी आहे ती, काय प्रॉब्लेम होतं या पिल्लांच्या संगोपनामध्ये जेणेकरून तुम्हाला खूप सारे प्रॉब्लेम येत आहे किंवा पिल्लांची मरतूक होते, जेणेकरून फारसं अडचणी येत आहे. आता पिल्लांच्या संगोपनामध्ये तुम्ही एक गोष्ट तर चांगलीच मनापासून निरीक्षण केलं असेल की पिल्लांना वारंवार भुळकांडी येते बघा. पण आज ही गोष्ट भुळकांडीची नाहीच आहे, त्याच्या अगोदरची आहे. नेमकं काय प्रॉब्लेम आहे काय नाही, पिल्लं माती खातात का तर नाही, ती पण गोष्ट नाही आहे. हे बघा या पालथ्यानं दिलं उठून त्या पिल्लांना सुद्धा. तर असू द्या आता. हे बघा पिल्लं अशा कांतीचे आहेत आपले. बरं बरं चालेल, फोन करा मला. बघा व्हिडिओ चालू असताना बी कॉल येतात, त्याच्यामुळं आता दुसऱ्या मोबाईलवरूनच व्हिडिओ काढायला लागलो, नाही तर मग मधीच आवाज करतो. तर बघा अशा पद्धतीचे पिल्लं जर हसते खेळते करायचे असेल तुमच्या घरी तर त्याला एकच पर्याय आहे आणि तो म्हणजे काय, किंवा मग अशी पिल्लं माझे का राहतात किंवा मग लगेच मारायला टेकले. आता समजा हे पिल्लू मारायला टेकलं तर याला क्लिअर कसं करतो रंधे भैया किंवा काय, किंवा पिल्लाला बुळकांडी लागली तर काय करतो, हे तुम्हाला व्हिडिओ आता पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल की पिल्लाच्या बुळकांडीवर काय उपाय करायचा आणि बुळकांडी कशी क्लिअर होईल. यांनी काल खूप सारी माती खाल्ली, त्याच्यामुळं आज माती बुळकंडत होतं हे पिल्लू, पण त्याला प्रॉब्लेम नाही. रंधे भैया असल्यावर टेन्शन घ्यायचं नाही अजिबात. हे बघा, तर अशा पद्धतीची कांती आहे पिल्लांच्या अंगावर. प्रॉब्लेम काय आहे आणि पिल्लू मरतूक वाचेल 100% तुमची, तर कशी ती बघा. बघा मित्रांनो, तुम्ही या लहान पिल्लांना शिळीला दूध भरपूर असतं बघा, तर काय करतात पिल्लांचं दूध एकदा पोट भरलं की पोट भरल्यानंतर भरपूर सारं दूध पाजतात आणि या दूध पाजल्यामुळं काय होतं, आता तुम्ही म्हणशाल रंधे भैया इथं आमच्या पिल्लांना दूध पुराणा आणि तुम्ही काय रिकामी अक्कल शिकू राहिले, असं नाही मित्रांनो. पिल्लू संगोपनातील खूप महत्त्वाचा विषय असा आहे की पिल्लांना दूध किती पाजायचं. बघा मी हे तुम्हाला सांगणार नाही की पिल्लाच्या वजनाच्या 5% पाजायचं, 10% पाजायचं, अजिबात नाही. परंतु एक पिल्लाचा अंदाज कळतो बघा तुम्हाला. काय करायचं, पिल्लांना ना दिवसातून तुम्ही हवं तर 3 टाइम दूध पाजा. मी तर 2च टाइम पाजतो, पण तुम्ही हवं तर 3 टाइम दूध पाजा.
Incoming voice call from +91.
एक मिनिट, Hello, हां हॅलो, हा बोला ना. नोरफ्लॉक्स TZ नावाची गोळी बा. हा एक स्ट्रीप द्या त्यांना अख्खी 10 गोळ्याची.
हा, ती द्या आणि इलेक्ट्रल पावडर बी द्या त्यांना. काहीच नाही, बस तेवढं दोन द्या. चालेल, ठीक आहे. हां, तर बघा मित्रांनो, काय होतं, पिल्लांना नेमकं दूध किती पाजायचं, तर तुम्हाला सांगतो मी अंदाज कसा काढायचा पिल्लांना दूध पाजायचं. आता हे बघा, पिल्लू आहे, झाडून झुडून मधला गोठा तर घेतला मी पहाटे 4 वाजताच, पण बाहेरचं राहिलं अजून. तर हे बघा, पिल्लाला दूध पाजल्यानंतर असं उचलून बघायचं बघा, त्याच्या पोट असं गोलमटोल दिसलं की तुम्हाला एक अंदाज येऊन जातो. किंवा मग एक मापात दूध पिल्लाला पाजायचं. थोडंसं दूध पिलं, एक पान्हा पिलं, भरपूर झालं त्याच्यासाठी. पुन्हा पुन्हा ते जाऊन चिटणार आहे, तर तेव्हा काय करायचं? आता समजा हे बघा, या शेळीचे पिल्लं आहेत, तर या शेळीनं पुन्हा आता हे दूध सोडलेलं आहे, पिल्लं दूध पिऊन बाजूला झालेले आहे, तर तुमचं काम आहे की हे दूध आता तिच्या काशीतून काढून घ्यायचं. बळजबरी पिल्लाला दूध पाजायचं नाही धरून धरून की बाबा पी, तू मोठा होशील. यांना काय लफडा होतो मित्रांनो, पिल्लांना पिल्लं रुंगतात. आता कशा पद्धतीने रुंगतात हे बघा, हे पिल्लू रुंगलेलं आहे बघा आज. रुंगलं म्हणजे याला क्लिअर करणार रंधे भैया. आणि जवळपास हे बघा, आता त्याला उठता सुद्धा येईना, बसता सुद्धा येईना. तर आता हे पिल्लू क्लिअर होणार का? तर होणार 100%. ते बघा, त्याला उठता येईना आणि बसता येईना, मान टाकून देतंय. तर या अशा पद्धतीचं काय होतं, लफडा काय झाला ते तुम्हाला सांगतो मी. एकदा मी दूध पाजलं, बाजूला झालो, त्याच्यानंतर शेळीनं काय केलं, पुन्हा दूध सोडलं. दुसऱ्या पाण्याला कोणाचं लक्षच नाही गेलं. आणि मग माझ्या आईने किंवा वडिलांनी काय केलं, बळजबरी त्या पिल्लांना दूध पाजलं दोघांना पण. पण विषय कसा होतो, ते पिल्लू एक बारकं जे आहे ना, त्याला मी ऑलरेडी कमी दूध पाजलं होतं, तर ते पुन्हा पिल्यानंतर त्याला काही प्रॉब्लेम झाला नाही. पण हा जो पिल्ला होता त्यानं अख्खं जवळपास अर्धा लिटरच्या आसपास दूध पिलेलं होतं, पुन्हा दूध पिलं आणि त्याच्यामुळं आता ते दूध अपचन झाल्यामुळं पिल्लू रुंगलं किंवा त्याला चक्कर येत आहे. तर आता बघा, ह्या अशा पद्धतीचे प्रॉब्लेम होतात आणि 90% पिल्लं तुमची मरतात. का मारतात ते तुम्हाला सांगतो मी. एक तर तुम्हाला इलाज माहिती नसतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, दुसऱ्या गोष्ट म्हणजे पिल्लांना बुळकांडी लागते बघा या दुधामुळं. आता हे बघा, हे कुत्रा आमचं पालथं आहे, तर या बुळकांडी लागल्यामुळं काय होतं, पिल्लं व्यवस्थित क्लिअर होतच नाही. आता हे बघा, हे एकाच आईची 3 पिल्लं आहेत बरं का, ते एक समोरचं आणि हे 2. तर अशा पद्धतीचं काय होतं मग, बुळकांडी लागली किंवा दुसरा काही रोग झाला तर पिल्लू क्लिअर होत नाही. तुम्ही दूध पाजण्याचा प्रयत्न करता किंवा भरपूर दूध पाजत्या, पण ते दूध अपचन होतंय किंवा मग त्याला ते पचनच होत नाही. तुम्ही शक्ती देण्यासाठी त्याला दूध पाजताय, पण त्याला ते दूध आणखीन रेंगाळतंय किंवा त्या दुधामुळेच ते बिमार पडतं, हे तुमच्या लक्षातच येत नाही आणि पिल्लं बिमार पडतात. त्याच्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची मित्रांनो, पिल्लांना 15 दिवसापर्यंत कमीत कमी पिल्लं 15 दिवसाची होईस्तोवर दूध एकदम कमी पाजा. हे बघा, पिल्लाचं वजन खूप कमी प्रमाणात वाढलं तरी चालेल. म्हणजे काय, तुम्हाला जर वाटत असेल मा पिल्लू अर्धा किलो वाढन तर पावशेरनंच वाढू द्या, फरक पडत नाही. परंतु जर तुम्ही खूप जास्त दूध पाजलं ना, असा काही प्रॉब्लेम झाला तर 4-5 दिवस पिल्लू कमी येतं दूध प्यायला आणि ऑलरेडी त्याची तब्येत लगेच डाऊन होऊन जाते. त्याच्यापेक्षा तर जिलीवर राहतं पिल्लू आता व्यवस्थित. हे बघा कसे टनटन उड्या मारताय किंवा यांच्या अंगावरली ही चकाकी बघा, ही का आहे तर यांना खूप जास्त दूध पाजलेलं नाही. आता हे बघा, ही 3 पिल्लाची आई आहे ती, तरी तुम्हाला दूध दाखवतो तिच्या काशीमध्ये. हे बघा आता, हे बघा, हे काशीमध्ये दूध पुन्हा फुलताड झालेली. ते दूध पितात पिल्लं, येऊन जाऊन दूध पितात. 3 पिल्लाला दूध पुरतं पिल्लांना. बघा मित्रांनो, आपल्याला ही शेळी 20,000त मागितली होती एखादा. आता ही 3 पिल्लाला दूध पुरतंय तरी पण शेळी म्हणजे व्यवस्थित दूध सोडतीच आहे. तर अशा वेळेस काय होतं, पिल्लं रुंगतात बघा, भरपूर दूध पिले का हे असं उड्या मारता मारता जातात, दूध पितात आणि मग रुंगतात. मग याच्यामुळं काय होतं, शेळीला बराचसा प्रॉब्लेम होतो. शेळीला म्हणल्यापेक्षा पिल्लांनाच. तर खूप जास्त चिटू द्यायचे नाही आणि खूप जास्त दूधही पाजायचं नाही. एक ताना पिले बास. आता तिचं दूध पिल्लं पाजून काढून घेतलं तरी बी पुन्हा जाऊन पिल्लं चिटतातच. बघा, 3 पिल्लं पाजून सुद्धा दूध निघतंय आणि एकदम मापात पिलेले आहे बरं का. आता हे बघा, थोडंसं पिल्लू चिटलं, ते बघा तिकडल्या साईडचं थोडं दूध कमी झालं बघा. तर अशा पद्धतीचा विषय राहतो, पिल्लं दूध पितात. तर ह्या गोष्टी आहे बघा. पिऊ द्या पिल्लांना दूध. आता हे पिल्लं 15 दिवसाच्या आसपासचे झाले की यांना फुल बी दूध पिले तर यांना काही प्रॉब्लेम होत नाही. पण काय विषय असतो, जर पिल्लांना असंच तुम्ही खूपच दूध पाजलं आणि जर पिल्लं क्लिअरच झाले नाही तर तुमचे पिल्लं 100% मरणार आणि त्यांची मरतूक होणार. याच्यात तुम्हाला कोणीच वाचवू शकत नाही. या गोष्टींकडे लक्ष असू द्या. आता बघा, जवळपास अर्धा मिनटं पिल्लं हे दूध पिले किंवा 15 सेकंद पिले असेल, काय जे असेल ते, पिल्लं फुल जोगताय तरी दूध पिताय. तर ह्या अशा गोष्टी आहेत. आणि ही अंगावरली चकाकी सांगते की शेळीला दूध किती असेल किंवा शेळी कोणत्या प्रतीची आहे. तर अशा शेळ्या ठेवा, पण दूध हे मापातच पाजा. आता हे पिल्लं दूध पिलेलं आहे. हां, आणि हे पिल्लू बघा बिमार पडलेलं आहे. आता काही नाही, हे आजच बिमार पडलं किंवा काल संध्याकाळी बिमार पडलं, याला थोडंसं अँटीबायोटिक द्यायचं. तुम्हाला दाखवतो मी अँटीबायोटिक कोणता आहे, इथे असेल कदाचित, नसेलही, असू द्या, मी तुम्हाला नंतर दाखवतो, दाखवून देतो एक मिनटं. हे बघा, हे काहून बिमार पडले, हे बघा भुईमुगाच्या खालची माती खाताय. असू द्या, मातीपासून दूरच ठेवायला पाहिजे. भागूया असे. बघा, ॲमॉक्झिसिलिन आणि पोटॅशियम क्लॅवनेट नावाची ही बॉटल आहे. क्लेवाम बीड नाव आहे हिचवालं. क्लेवाम फक्त प्लेन क्लेवाम बी येते किंवा बऱ्याचशा आहेत. हे 2 कंटेंट असलेली बॉटल, याला 2-2.5 ml पाजलं की पिल्लू संध्याकाळपर्यंत टन टन उड्या मारतं एकदम. तर अशा काही गोष्टी आहे बघा, जिथल्या तिथं इलाज करायचा. पण तुम्हाला एकच गोष्ट सांगायची होती की पिल्लांना दूध किती पाजायचं. हे बघा, कोंबड्या पण आहेत, भरपूर सारे पिल्लं पण काढलेले आहेत. जर तुम्हाला कोंबड्याविषयी व्हिडिओ लागत असले तर एक कमेंट नक्की सांगा. हां, तर बघा, पिल्लांना दूध मापात पाजा. जर पिल्लांना दूध खूप एक्स्ट्रा झालं तर पिल्लं मरल्याशिवाय राहत नाही आणि मग तुमचा कुठंतरी लॉस होतो. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बुळकांडीच्या व्हिडिओमध्ये. बुळकांडीवर काय उपाय केला पाहिजे तो तुम्हाला सांगतो आणि या व्हिडिओला विश्रांती देतो. Bye bye, love you all. पिल्लू संगोपनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय होता, सगळ्यात म्हणजे सगळ्यात. आता हे बघा, या पिल्लाला उठता येत नाही आणि बसता येत नाही, पण टेन्शन घेऊ नका. मन्नूचं मोठं पिल्लू आहे. पिल्लू बघून घ्या कोणचं आहे, तुम्हाला दाखवतो एक वेळा मी. अरे उठ रे, हे बघा, हे बघा, त्याला उठता येत नाही, आपटलं. हां, तर बघा, हे फक्त जास्त दूध पिल्यामुळं झालं बरं का, दुसरं काहीच प्रॉब्लेम नाही. आता हे बघा, इथं पायाला पट्टा आहे, इकडून पट्टा आहे आणि याला आपण क्लिअर करणार. तुम्हाला बरेचसे ट्रेनिंगवाले या गोष्टी सांगत नाहीत, कारण त्यांचं जर पिल्लू मेलं, बरोबर आहे ना, त्यांचं जर पिल्लू मेलं तर ते तुम्ही त्यांच्याकडे ट्रेनिंग काल घ्यायचं. पण आपलं तसं काही नाही, जे रिअल आहे ते रिअल आहे. तुम्हाला दाखवलं मी की बघा, हे नुकसान तुमचं सुद्धा होणार आहे किंवा माझं सुद्धा होऊ शकतं, पण टायमावर इलाज केला की सगळं क्लिअर राहतं. हे बघा, फुल दूध पिलेले आहे पिल्लं, कांती बी व्यवस्थित आहे, पण एवढले होऊ द्या कायम, कमीत कमी त्यांना उड्या मारू द्या चांगल्या, 15 दिवसाची होऊ द्या, नंतर दूध पाजा त्यांना व्यवस्थित. आता तुम्ही जर 8 दिवसाच्या आणि 3-4 दिवसाची पिल्लाला, आता ही 4-4 दिवसाची पिल्लं आहे, खूप जास्त दूध पिलं, लवणलं, 5 दिवसाचं झालं असेल लईत लई, तर जास्त दूध पाजू नका पिल्लांना. बघा कसं पडलंय. असू द्या, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करणे, चॅनलला सबस्क्राईब करणे. Bye bye, love you all. पिल्लू संगोपनातील सगळ्यात महत्त्वाचा विषय.